ओवी पैसे चिपकवते आणि पडलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जीवदानीला चाललो आहे. आता मी माझ्या घरी आहे डोंबिवलीला. तर मी, माझी बायको, आम्ही चाललो आहे जीवदानीला आणि मला मेवनासुद्धा येणार प्रणय. तर आता निघतो आहे. सकाळचे वाजले 5:30. डोंबिवलीतून पहिली गाडी आहे, ती आपण पकडणार आहोत. चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतो ते सांगा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गाडी फुल झाली. आम्ही गाडीच्या टायमिंगला आलो तरी आम्हाला बसायला नाही भेटले. तर आता प्रवास उभ्यान करावा लागेल. आज संडे आहे तरी पण भरपूर गर्दी आहे गाडीला. बोईसर गाडी आहे डोंबिवलीवरून 5:49ची. बसायला भेटले आम्हाला. कोपरला उतरणारी एक सीट होती. तर मित्रांनो, आपण विरारला उतरलोय.
आलो आलो थोडं चालत.
गाडी चालली बोईसरला.
तिथे.
विरार
हाय तोच.
पाणी आलाय. चल. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पाच पायरीला. इथून जाणार चालत. हे ओवी आहे, प्रणय आहे. विरार स्टेशनवर रिक्षाने आलो पाच पायरी. तिथून आता चाललो चालत. चला, सकाळचे वाजलेत 7:45. 2 तासाचा प्रवास केला आम्ही आणि आता पोचलो आहे. आता चालायला वरती सुरुवात करूया. चला व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, इथून सुरुवात होते. इथे छोटं मंदिर आहे आणि हे बघा, हा पाच पायरीवरून रोड येतो. रिक्षान पाच पायरीपर्यंत येऊ शकतो तुम्ही विरार स्टेशनवरून. चला इथून सुरुवात होते. चला पायऱ्या चढूया. चला धावत चला. विरार.
ये नको नको.
ओवी मॅडम थांबल्या, बसत बसत चालल्यात.
मी चालतेय.
अर्ध्यापर्यंत आलो. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, खरंच छान वाटतंय.
पायऱ्या चढल्याच्या नंतर इथून थोडा पायऱ्या नाही आहेत, इथे वाट आहे. हे बघा, सकाळी आलात तर बरं आहे, उन्हाच्या आधी. ओवी मॅडम दमल्यात. पुढे पण आहे, वरतून मस्त वाटतंय नजारा. इथे परत पायऱ्या सुरू होतील. आता आलो जवळ. तर सकाळी आहोत म्हणून जरा बरं वाटतंय, ऊन पण नाही एवढं. आता 8:10 झालेत, म्हणजे 8:15 वाजलेत. थोड्या वेळात पोचू वरती.
चप्पल ठेव ना मित्रा इकडे. दादा ठेव ना भाई चप्पल इकडे.
इथून दुकानं सुरुवात झाली. मध्ये मध्ये दुकानं आहेतच. दुकानात ओटी घेतले. इथे दुकान आहेत. मंदिरामध्ये व्हिडिओ करायला परवानगी नाही. हे बघा, इकडे झाड आहेत. इकडे वरती जाऊया. संडे आहे त्यामुळे गर्दी भरपूर आहे. त्यावर छोटे छोटे मंदिर आहेत. पब्लिक भरपूर आहे. संडे आहे. इथे मंदिर आहे एक. हे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे. मंदिरात जे बोलतायत तो आवाज इथे सर्व इकडे येतोय. इथे पक्ष्यांसाठी होतं, पक्षी असायचे बरेच, पण ते तोडलंय का माहिती नाही. हा पूर्ण खाली विरारचा परिसर आहे.
इथे प्रसादी भेटते, नारळवडी 20 रुपयाला एक. पैसे चिकटवतात. ओवी पैसे चिपकवते आणि पडलेले आहेत. हे बघा, कापूर पेटवत जातोय, नवस असेल. हे बघा, इकडे पण कापूर पेटवतात छोटी. आम्ही आता खाली उतरतोय. जीवदानी देवी संस्थान. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालं. आता खाली उतरलोय. वाजले आता 10. दर्शन मस्त झालं. कसं वाटलं? छान वाटलं इकडे येऊन. आम्ही सकाळी झालो होतो तेव्हा जरा प्रसन्न वाटलं आणि वातावरण पण शांत होतं, मस्त वाटलं, जरा फ्रेश वाटलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.